नमस्कार, या प्लॉटमध्ये आपण 15 ऑक्टोबर रोजी खत व्यवस्थापन केलेलं होतं, कारण पाठीमागे या प्लॉटमध्ये पूर्ण पाणी लागलेलं क्षेत्र होतं व त्यामुळे पूर्णपणे पाला हा पिवळा पडलेला होता. यामध्ये कसल्याच प्रकारचा असा रस राहिलेला नव्हता. तर त्यामध्ये आपण जे खत व्यवस्थापन केलेलं होतं त्या खत व्यवस्थापनमध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट वापरलेलं होतं एक बॅग. त्यामध्ये आपण दुसरं अमोनियम सल्फेट एक बॅग वापरलेलं होतं व त्यामध्ये प्रोम नावाचं एक ऑर्गॅनिक आपण फॉस्फेटयुक्त रिच खत एक वापरलेलं होतं. तर अशा पद्धतीने याला बेसल डोस टाकलेला होता. बेसल डोसचा 100% रिझल्ट आपल्याला जाणवलेला आहे. पूर्णपणे प्लॉट हा हिरवागार झालेला आहे. शेंडे खत व्यवस्थापन केल्यापासून सरासरी माझ्या हातापासून वरचे हे 3 ते 4 पान आहेत, हे 15 दिवसामध्ये वाढलेले आहेत. तर अशा पद्धतीने पूर्ण प्लॉट हा हिरवेगारपणा झालेला आहे. तर हाच आपण खत व्यवस्थापन नेक्स्ट व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने करायला पाहिजे ते दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज दोन्ही ठिकाणी टचमध्ये राहा, म्हणजे तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती मिळेल. आजपासून या प्लॉटमध्ये आपण बॅच घेत आहोत. 30 ऑक्टोबर रोजी आज आपली चौकी येत आहे. तर हा एक एकरचा प्लॉट आहे आणि दुसरा एक अर्धा एकरचा प्लॉट आहे. अशा 1.5 एकरवरती आपण 150 अंडी पूजाची बॅच घेणार आहोत.